महाराष्ट्र ही महान संतांची भूमी आहे. महाराष्ट्रात झालेल्या अनेक संतांनी लोकांना जीवनाची दिशा दाखवली व मार्गदर्शन केलं. यातलंच एक नाव म्हणजे परमपूज्य सेवागिरी महाराज. वेदावती तीरी वसलेल्या पुसेगावात श्री सेवागिरी महाराजांची संजीवन समाधी आहे. तर या संजीवन समाधीला भेट द्यायला आज आपण जाणार आहोत आणि अधिक जाणून घेणार आहोत परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्याविषयी. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या सेवागिरी देवस्थानाचा. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात पुसेगाव हे गाव आहे. पुसेगाव हे सेवागिरी महाराजांच्या मंदिरासाठी आणि त्यांच्या वार्षिक रथोत्सवासाठी प्रामुख्याने ओळखलं जातं. पुसेगाव हे सातारा बैतूल राष्ट्रीय महामार्गावर वसलेलं आहे. मुख्य रोड लगत हे सेवागिरी देवस्थान आहे. मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार भव्य आहे. या संपूर्ण मंदिर परिसरावर छत आहे. मुख्य मंदिरासमोर मोठा सभामंडप आहे. मंदिरासमोर तुळशी वृंदावन आहे. सेवागिरी महाराज हे मूळचे गुजरातमधल्या जुनागडचे. त्यांचा जन्म राजपूत घराण्यात झाला. लहानपणापासून सेवागिरी महाराजांना अध्यात्माची ओढ होती. वयाच्या 7व्या वर्षापासून त्यांनी त्यांचे गुरु परमपूज्य पूर्णगिरी महाराज यांच्याकडून दशनाम संप्रदायाची दीक्षा घ्यायला सुरुवात केली. हळूहळू ते योग, साधना, आसन, ध्यान यात पारंगत झाले. पुढे त्यांनी संसाराचा त्याग करून संन्यासी जीवन जगण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी भारत भ्रमण केलं. यात त्यांनी चारधाम यात्रा देखील केली. या दरम्यान त्यांची भेट महाराष्ट्रातील काही लोकांशी झाली. यात पुसेगावचे ज्योतिराव जाधव देखील होते व आसपासची काही गावातील लोक होती. महाराजांची साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि त्यांच्या संतवाणीला ही लोक प्रभावित झाली. या लोकांनी इसवी सन 1905 साली सेवागिरी महाराजांना पुसेगावात आणलं. महाराज पुसेगावात आल्यावर प्राचीन अशा सिद्धेश्वराच्या मंदिरात वास्तव्य करू लागले. हेच ते सिद्धेश्वराचं मंदिर. हे जे समोर मुख्य दत्त मंदिर दिसते याची स्थापना महाराजांनी केली होती. या मंदिरात दत्तगुरूंची संगमरवरी मूर्ती असून समोर सेवागिरी महाराजांची प्रतिमा आहे. तर या मंदिराखाली परमपूज्य सेवागिरी महाराजांची संजीवन समाधी आहे. या मंदिराच्या डाव्या बाजूला महाराजांचं सिंहासन व ते वापरत असलेल्या अनेक वस्तूंचा संग्रह आहे. सभामंडपाच्या चारी बाजूला सेवागिरी महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग छायाचित्राद्वारे दाखवण्यात आले आहेत.
ज्यावेळेस सेवागिरी महाराज पुसेगावात आले त्यावेळेस पुसेगाव हे 80 ते 100 उंबऱ्याचं छोटेसं खेडेगाव होतं. गावात आल्यावर गावातील सिद्धेश्वर मंदिरात महाराजांचं वास्तव्य होतं. महाराजांनी पंचक्रोशीतील लोकांना बलोपासना, व्यायाम, आरोग्य व देवाचं नामस्मरण या गोष्टीचं महत्त्व पटवून दिलं. श्री सेवागिरी महाराजांनी अनेक चमत्कार पुसेगावातील ग्रामस्थांना दाखवले. सिद्धेश्वराच्या मंदिरात वास्तव्य करत असताना त्यांनी या परिसरात दत्त मंदिराची स्थापना केली. मंदिरात त्यांनी दत्तगुरूंची संगमरवरी मूर्ती बसवली व दत्त जयंती सुरू केली व समोर सभामंडप उभारला. महाराजांची साधी राहणी, उच्च विचारसरणी व संतवाणीमुळे अनेक लोक त्यांच्याशी जोडली गेली. बघता बघता ते पश्चिम महाराष्ट्राचे दैवत झाले आणि त्यांचं नाव लौकिक व ख्याती सर्वदूर झाली होती. महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर असंख्य भक्त त्यांची होऊ लागली. महाराजांनी 10 जानेवारी 1948 साली जिवंत समाधी घेतली. या समाधी दिवसाचं औचित्य साधून दरवर्षी वद्य चतुर्थीला पुसेगावात मोठी यात्रा भरते. ही पुसेगावची यात्रा त्याच्या भव्यदिव्यतेसाठी प्रसिद्ध आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरूनही लोक येतात. तर मित्रांनो, तुम्ही या पुसेगावात येत असाल तर या सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीला तुम्हीही नक्की भेट द्या.